नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी असंच गेट टुगेदर होतं, family get together, friends get together असं होतं. तर तेव्हा सगळेच जोड्या जोड्या होत्या. तेव्हा एका व्यक्तीने गेम घेतला आणि त्या गेममध्ये विचारलं की तुम्हाला सर्वात जास्त आनंद कोण देतो? प्रत्येकाने वेगवेगळे उत्तर दिले की तुम्हाला कशामुळे आनंद मिळतो आणि कोण तुम्हाला हा आनंद देतो. तर प्रत्येकाची उत्तरं वेगळी वेगळी असतात. जेव्हा एक माझी जिवलग मैत्रीण उभी राहिली, नवऱ्याला एकदम असं एकदम नवऱ्याच्या चेहऱ्यावर एकदम तकाकी आली की अरे आता ही माझंच नाव घेणार, कारण मी एवढं हिला आयुष्यभरामध्ये खूप काय काय दिलेलं आहे, मी कुठे कुठे तिला सहलीला नेलं आहे, इतके ड्रेस देतो, हा हे असं तसं, तेव्हा ही माझंच नाव घेणार की माझ्या नवऱ्यामुळे मला आनंद मिळतो. क्षणभरात ती उभी राहते आणि सांगते की मीच मला आनंद देते, मीच मला आनंद देते. तेव्हा नवऱ्याच्या चेहऱ्यावर खूप मोठं क्वेश्चन मार्क होतं आणि तो तिचं जे उत्तर होतं ते मला खूप भावलं, अतिशय भावलं. का तर कोणा कोणीतरी आपल्याला आनंद देईल, आपल्याला आनंदी ठेवील, ही आयुष्यात ठराविक टप्प्यानंतर हा विषय सोडून द्यायचा. आपण तरुणपणी लहानपणी ठीक आहे, आपल्याला असं वाटतं की लहानपणी आपल्या आईवडिलांनी आपलं कौतुक करावं, शिक्षकांनी कौतुक करावं, त्याच्यातनं आपली आनंदाची व्याख्या वेगळी असते, आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीत आनंद वाटतो. पण नंतर लग्न झाल्यावर सुद्धा नवऱ्याने आपल्या छोट्या छोट्या गोष्टीचं, आपल्या स्वयंपाकाचं, आपल्या दिसण्याचं, आपल्या छोट्या छोट्या कृतीचं कौतुक करावं, त्यातून आनंद मिळतो. पण ठराविक वयाच्या टप्प्यानंतर कोण आपल्या आपल्याला आनंद देईल ही अपेक्षाच करणं सोडून द्यायचं. आपल्याला ज्याच्यात आनंद मिळतो, आणि मला असं वाटतं हे चाळीशी नंतर करायला हरकत नाही बरं का, की अगदी साठी नंतरच केलं पाहिजे असं नाही. चाळीशी अगदी चाळीस पंचेचाळीस सुद्धा संसारातनं बाई थोडीशी मुक्त झालेली असते, तेव्हा तिने स्वतःसाठी जगावं. मी म्हणत नाही की स्वतःसाठी जगावं म्हणजे बेधुंद किंवा बेजबाबदार व्हावं असं नाही. घरातल्या जबाबदाऱ्यासुद्धा सांभाळून स्वतःला आनंदी ठेवावं. ज्या गोष्टीत आनंद मिळतो, अगदी म्हणजे साध्या साध्या गोष्टी असतात की सकाळी उठून छान पेपर वाचत चहा पिणं, हे बाई स्वतःसाठी विसरलेलीच असते. नवऱ्याचं मुलांचं करता करता ह्या गोष्टी, छोटीशी गोष्ट असते ती विसरलेली असते. छान बाल्कनीत बसा, मस्त पैकी पेपर हातात घ्या, बाहेरचं निसर्ग बघा, छान सकाळच्या वेळेस छोटे छोटे पक्षी असतात आपले इकडून तिकडून बागडत असतात, ते बघा, त्यातनं सुद्धा आनंद मिळतो.
काही नाही तर मस्तपैकी मनसोक्तपैकी आंघोळ करा, छानपैकी म्हणतात ना छान आपल्या चेहऱ्याला वेगवेगळ्या प्रकारचे क्रीम लावा. कोणी बघतंय म्हणून नाही, आपल्याला छान वाटतं म्हणून करा. संध्याकाळच्या वेळेससुद्धा, दुपारच्या वेळेस तुम्हाला आवडतं म्हणून छानपैकी शॉपिंगला जायचं. शॉपिंग म्हणजे खूप महाग महागड्या साड्या घ्यायचं असं नाही. महागड्या साड्या, कारण आपल्या गरजा तेव्हा कमी झालेल्या असतात किंवा किंबहुना कमी कराव्या, कारण आपल्याकडे भरपूर स्टॉक असतो आत्तापर्यंत साड्या, कपडे लत्ता. छोट्या छोट्या गोष्टी खरेदी करा. तुम्हाला एखादा अगदी छोटंसं गाण्याचं पुस्तक, तुमची गाण्याची आवड असेल तर अगदी साधं फुटपाथवर मिळणारं गाण्याचं पुस्तक असू दे किंवा अगदी साधं साधं विंडो शॉपिंग करताना छोटंसं कानातलं असू दे, ते घ्या. त्यातनं सुद्धा आनंद मिळतो. प्रत्येक वेळेस आपल्याला आनंदी कोणीतरी करेल, आपला नवरा, आपले मुलं किंवा आपल्या मैत्रिणी छान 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 म्हणतील, हे सगळं आपण आता चाळीशीच्या टप्प्यानंतर हे विसरायचं. स्वतःला आनंदी करायचं, स्वतःला आनंदी ठेवायचं. मध्ये का मी मी स्वतः त्या ह्याला गेले होते, कॅम्पला गेले होते, तेव्हा तिथे जे आम्हाला रिसोर्स पर्सन्स आले होते त्यांनी खूप छान सांगितलं होतं की कसं तुम्ही स्वतःला विसरलेलाच आहात, स्वतः जागे व्हा, स्वतःसाठी जगा. आणि मग त्यांनी सांगितलं की हा असा हात घ्या आणि स्वतःला शाबासकी द्या अशी. आम्हाला थो थोडंसं ही कृती थोडी हास्यास्पद वाटली होती की स्वतःला शाबासकी द्यायची. हो, ते मोठे सायक्रिएटिस्ट होते आणि त्यांनी आम्हाला हे कॅम्पमध्ये सांगितलं की स्वतःला शाबासकी देणं खूप गरजेचं आहे. आपणच आपल्याला गृहीत धरायला चालू करतो, हे तर काय माझं कर्तव्य आहे, मी हे केलं, यात काय विशेष. जेव्हा आपणच आपल्याला किंमत देत नाही तेव्हा आपल्या घरातले आपले नातेवाईक, आपले आजूबाजूचे तरी आपल्याला किंमत देतील का, किंवा आपल्याला मग गृहीत धरायला चालू होतं. तेव्हा असं गृहीत धरणं जेव्हा चालू होतं तेव्हा आपल्याला आपल्या आयुष्यातला आनंद हा दूर दूर निघून जातो. तेव्हा चाळीशीच्या टप्प्यानंतर आपल्याला काय आवडतं, आपल्याला म्हणजे आपल्या लहानपणीच्या ज्या इच्छा असतात की हो बाबा मला हे कपडे घालायचे होते, घाला, बिनधास्त घाला. त्यामुळे आपल्याला आनंद मिळतो ना. फक्त म्हणतात ना अगदी बेधुंद व्हायचं नाही, आनंद त्यातनं मिळतो आहे ना. छान कपडे घाला आणि छान तुम्ही राहा, नट्टापट्टा करा. आणि हां, लांब केस होते, आता आपल्याला केस छोटे झाले असे कापायचे, छानपैकी लिपस्टिक लावायचं, छानपैकी छान राहायचं. बाहेरच पडताना छान राहिलं पाहिजे असं नाही, घरातसुद्धा छान टापटीप राहा. बघा आपणही टापटीप राहिलं की आपल्या दिव घरात घरातसुद्धा तसे छान व्हायब्रेशन होतात आणि आपल्यालाही खूप प्रसन्न घरात वाटतं. तेव्हा या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आपल्याला परत एकदा मी तळटीप सांगते की आपल्याला कोणीतरी आनंद देईल ही अपेक्षा करणं सोडून द्या. आपणच आपल्या आनंदाचे शिल्पकार आहोत हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही तुमच्या आनंदी जीवनासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा, भरभरून शुभेच्छा. आनंदी राहा, हसत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.